अमरावती ग्रामीण पोलिसांनी आज अवैधरित्या गोवंश तस्करी करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेतले. गेल्या अनेक दिवसापासून अमरावती जिल्ह्यात अवैध गोवंश तस्करी केल्या जात असल्याने ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात पूर्णतः आळा लावण्यासाठी ही कारवाई तळेगाव दशासर पोलिसांनी त्यांच्या पोलीस स्टेशन हद्दीत केली. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर अब्दुल राजिक अब्दुल खालिद, पठाणपुरा मूर्तिजापूर, मोहम्मद सोयब मोहम्मद सलीम, पठाणपुरा मूर्तिजापूर तसेच सय्यद वहीद सय्यद जमीर, बार्शी टाकरी या तिघांनी कथिया रंगाच्या आयसर कंटेनरचा वाहनाचा वापर करत अत्यंत निर्दयपणे सेहेचाळीस गोवंश या कंटेनरमध्ये वाहतूक करत असताना ही कारवाई पोलिसांनी केली. एकूण सव्वीस लाख पासष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अशा पद्धतीने अवैधरित्या कंटेनरमध्ये गोवंशांची तस्करी करण्याची हे हा प्रकार पोलिसांनी कारवाईतून उघड केला. ही कारवाई ग्रामीण पोलीस अशी अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, आज उपविभागीय पोलीस अधिकारी आशिष कांबळे, ठाणेदार रामेश्वर धोंडगे यांच्या मार्गदर्शनात राजेश खंदाडे, सचिन राठोड, भारत गवई, गौतम गवई, पवन अलोणे आदी पोलिसांनी ही कारवाई यशस्वीरित्या केली. ADHYAYAN SAMACHAR live, Dhamangaon railway.